नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. सुर्डी फाट्यावर वळताना बसच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार. या संदर्भात उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. शेगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरील सुरडी फाट्यावर वळण घेत असलेल्या दुचाकीला भरधाव बसने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. अपघातात बसचे चाक डोक्यावरून गेल्याने दुचाकीवर मागे बसलेले गणेश बंकट अंबिरकर राहणार डिकसळ हे जागीच ठार झाले, तर दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. गणेश बंकट अंबिरकर आणि अब्बास शेरखान पठाण लाखा इस्लामपुरा कळंब हे दोघे आपल्या दुचाकीवरून क्रमांक MH 25 Z 3463 Kalamb येथून सुर्डी येथील एका कार्यक्रमासाठी निघाले होते. सुर्डी फाट्यावरून गावाकडे जाणाऱ्या रस्त्याकडे त्यांनी दुचाकी वळवली असता त्याचवेळी पाठीमागून आलेल्या पुणे वसमत बसने क्रमांक MH 20 BL 5850 त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरात होती की दोघेही दुचाकीवरून खाली फेकले गेले. यावेळी गणेश आंबीरकर यांच्या डोक्यावरून बसचे मागील चाक गेले, यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. अब्बास पठाण हे गंभीर जखमी झाले आहेत. उपचारासाठी त्यांना बार्शी येथील खाजगी रुग्णालयात हलवले होते. युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली संपत शेंडगे आणि महेश कोकाटे यांनी घटनास्थळी धाव घेतली.